पण मला काय माहिती तुम्हाला दारू विकायची ना, मग घर वस्तू घ्यायची काय गरजच नाही त्यांना.
त्याला का कुठं घेते तर मसाला नाही मिरच्या घेते तर.
हा? मीठ म्हणते ना का मिरची मध्ये नाही तेल. मी यांच्या इथे एकदा पण आलते, मसाला घेऊन आला होता मग मनावर. असं असतंय का कुठं? तुमची एक बाईस नाही, तू पण एक, मी पण एक बाईस आहे ना. मग ते दारू बंद केली तर काय दारू प्यायला इथं आमचं नवरं?
मग आज वस्तू जर आणून दिल्या.
दारू तुम्ही म्हणता दारू बंद करा, पण तुम्ही शिकू नका ना, मग आमचं नवरा दारू प्यायला येणार नाही.
बरोबर आहे.
हा?
तिशी दिवस तिशी दिवस एक दिवस खाडा नाही, एकही दिवस खाडा नाही.
अरे प्रत्येकाला आई बहीण आहे, आई बहिणीची किंमत करायला पाहिजे त्यांना मेन म्हणजे. मग आता हे 4 महिने दारू, 4 महिने रोज नवर दारू पिऊन येणार.
हा?
पण डांगर म्हणते नका, मीठ म्हणते नका, मिरची घे म्हणते नाही. सगळ्या वस्तू घ्यायची काय गरज आहे काय ना? डायरेक्ट एक माझ्या वस्तू घेऊ नका, तुला बायको पोरांनी जाऊन दे मरून.
पुढचं आता राशन नेऊन दिलं, मग तिला काय खायचं? काय खायचं?
हा?
दाना दाना बाई तांदूळ नाही का, गहू नाही का, हरभरा नाही का,
मग आज ती वस्तू जर आणून घरावर दारुड्या
तांदूळ सुद्धा मिरची सुद्धा म्हणते घेते ताई, असं नसतंय.
वाल ते सुद्धा दारूवाले घेतात.
अरे म्हणतो जाऊन दे आमचा नवरा असं करतो मग तुम्ही ऐकू नका बरं, आमचा नवरा दारू प्यायला जाते नाही.
घाटात कोणी नेत नाही काय?
आणि जुन्नर तर आमचा मी स्वतः सांगते, मला नवरा जुन्नर दारू प्यायला जाणारच नाही. हा.
जाणारच नाही कोणी कोणी जाऊ शकत नाही.
नाही जाऊ शकत, कोणी जाऊ शकत नाही. हा.
एवढा लांब
ते होणार आता परत ते डांगर घेऊन आलता रस्त्याला.
तरी घेतात.
त्या डांगर सुद्धा घेतात, अशी पद्धत आहे का त्यांची घ्यायची?
डांगरा घेतात, हरभऱ्याची भाजी घेतात, काही घेतात.
हा? काय घेतात? हा? असं घेऊ नका ना तुम्ही, तुम्ही दारू बंद तुमच्या घरी घेऊन जा.
आम्ही आहे.
हा? पैशासाठी काय पण करायचं का?
वस्तू घरातून आणून देतात.
हा? घरात दारू वस्तू देतात ना, कुशाला दारू आलो घेत असेल तर?
पोरीला एवढ्या आवडीत केलं तर साखर
हा? काय धंदा वाल्या? तुमची तुला एक नवर दारू पित असेल कळलं तुला कसं होते म्हणून.
मग
त्या सुद्धा ठेवल्या नाही त्या सुद्धा गेल्या.
मानावर तेल सुद्धा आणतो ना, तेल मीठ सुद्धा. माझ्या सासरा मी यांच्या इथं दारू एकदा सुद्धा ते मसाला घेऊन आला होता मनावर.
हिचं ऐकाव.
तुम्ही पाहिलं होतं का मसाला?
मग मी आणि चाललो होतो, म्हणजे आम्हाला आटपूर घेऊन आलो होतो.
साखरेचं पुढं नेला सांग.
आणि दारूवाल्याला आणून देतोय, दारूवाल्याला धंद्यावाल्याला आणून देतोय.
तांदूळ. रेशनिंगचं भेटलेलं गहू.
ते होणार जेव्हा काल डांगर घेऊन आलता तीन दारू आला घेऊन दारूसाठी.
हा.
मग एवढा जर एवढा या धंद्यावाल्याने लाज वाटली पाहिजे.
हा? एवढा असं तर तुम्ही दारू बंद करा ना, वस्तू विकूच नका ना. अरे कष्ट करून खाना जराशी, लोकांच्या इथे शेतात काम करा ना.
कामाचा पैसे असलं का ते कामाचं पैसे नेणार.
हा? बरोबर कष्ट करतो आम्ही.
आज बनकर फाट्याला काय रे 500-700 रुपये रोज चालाय. आज आम्ही म्हाताऱ्या बाया कामाला जातो.
नमस्कार किरण भाऊ. आज महिला बचत गट असतील, सर्व अध्यक्ष आहेत, सचिव आहेत आणि सदस्य, त्याचप्रमाणे आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि त्याचप्रमाणे पोलीस पाटील पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष आणि सध्या चालूचे तंटामुक्ती अध्यक्ष हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आज परवा आमची जी ग्रामसभा झाली 15/10/2025ला, त्या ग्रामसभेमध्ये संपूर्ण गावाचा एक मुखाने असा निर्णय झाला की गावामध्ये आपली ही दारूबंदी जर झाली तर या ठिकाणी जे आपले गोरगरीब आहेत त्यांची संसार जी उद्ध्वस्त होत आहेत. आता काही महिलांनी आपल्याला सांगितले की हे दारूवाले कोण गहू विकतोय, कोण काही घरात जी वस्तू सापडेल ती घेऊन येतात आणि ते विकतात आणि त्याच्यावर दारू पितात. मग असा एक सगळ्याच ग्रामसभेमध्ये महिलांचे असतील सर्व जवळजवळ 100-150 लोक होती ग्रामसभेला आणि त्यामध्ये तो विषय झाला की जे किरकोळ दारूचे धंदे आहेत, हे धंदे बंद झाले पाहिजेत, हा असा त्यांनी संपूर्ण त्यामध्ये ठराव केला. आणि ठराव केल्यानंतर परवा आमच्या निमगिरी गावातल्याच महिलांनी त्या दिवशी आपली ह्या होती, कुठला सण होता, आता दिवाळीचा सण, पाडव्याचा सण होता आणि त्या सणामध्येच त्यांनी असं सांगितलं की आजच आपण सर्व ही पूर्वकल्पना सर्व धंद्यावाल्यांना देऊया.
भाऊ, हे बघा, माझा तो मुलगा आहे. हा, माझा मुलगा आहे. माझ्या मुलाने घरामध्ये गहू ठेवलं नाही, तांदूळ ठेवलं नाही. माझ्या घरातलं धान्य असून हा दारूवाल्यांना आणून देतो, दारू पितो, रात्रंदिवस तो याच वस्तीत असतो. हा, याच वस्तीत तो सकाळी आला 10-11 वाजता तर संध्याकाळी कवाय पण घरी येतो. काही त्यांना कुठल्या देवाचं दिवं ठेवलं नाही, तांदूळ ठेवलं नाही, भात ठेवला नाही, सगळं सगळं पार्सल केलं.
दारूवाला घेतलं पाहिजे, दारूवाला घेतलं पाहिजे,
हा? दारूवाला एवढा करतायत का तुम्ही? दारू इकता, 2 रुपये घ्या ना.